आता इथं जे आंदोलन चालू आहे, तुमचा विषय व्यक्तिगत आहे का सार्वजनिक आहे?
सार्वजनिक विषय आहे सर.
काय विषय?
तर हा म्हणजे सरासरी राजुरीतले सगळे शेतकरी अल्पभूधारक.
तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
माझं नाव दगडू शंकर हाडवळे.
तुमच्या नावावर जमीन किती आहे?
55 गुंठे, 55च्या 55 गेलेली आहे.
जाईल याच्यामध्ये?
जाणारच आहे. हं? माझ्यासारखी अनेक कुटुंब आहेत तर सर, त्यांना कपाळाला लावायला माती राहत नाही. तर विकासाच्या नावाखाली शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणारं सरकार आहे.
सेम सेम सेम, बरोबर आहे.
माझी पहिली मागणी आहे, जे जर तुम्हाला विकास करायचा असेल तर शेतकऱ्याचा पहिला विकास करा, ह्या पद्धतीचा विकास करू नका. आत्ताच्या सरकारला म्हणणे, मी फक्त 3च दिवस गप्प बसणार आहे, नाही ते जाहीर आत्मदफनाचा इशारा देणार आहे मी. जाहीर आत्मदफन.
आत्मदहन का आत्मदफन?
आत्मदहन.
अच्छा, आत्मदहन.
जाहीर. मी फक्त 3च दिवस शांत आहे सर. मला असे म्हणायचे शेतकऱ्यांसाठी, पण मी गेल्याच्या नंतर आहे ना, राजुरी गावने संपूर्ण राज्यातला हा रस्ता या सरकारला होऊन देणार नाही. दुसरा माणूस जरांगे सारखा.